म्युचुअल फंडात पैसे गुंतवल्यास त्यातून चांगला परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवत केडगाव येथील मजुरी काम करणाऱ्या महिलेशी दोघांनी दोन लाख ऐंशी हजाराची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पूनम महेश गायकवाड, राहणार अंबिका विद्यालयाजवळ केडगाव, हल्ली राहणार बालिकाश्रम रोड यांनी फिर्याद दिली. फिर्यादी महिलेची झोपडी कॅन्टीन जवळील टाटा ए आय जी ऑफिसमध्ये काम करणारा गणेश कराळे आणि पंजाब नॅशनल बँकेच्या सावेडी शाखेत काम करणारा सोमनाथ रावसाहेब कर्डिले यांच्याशी ओळख झाली. या दोघांनी वेळोवेळी म्युचुअल फंडात पैसे गुंतवल्यास त्यातून चांगला परतावा मिळवून देऊ असे सांगत गायकवाड यांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे गायकवाड यांनी वीस मे दोन हजार तेवीस ते सात डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत वेळोवेळी फोन पे तसेच इतर माध्यमातून या दोघांना दोन लाख ऐंशी हजार रुपये दिले. त्यानंतर फिर्यादी यांनी काही दिवसांनी या दोघांकडे म्युचुअल फंडात गुंतवलेले पैसे आणि परतावा मागण्यास सुरुवात केली. मात्र त्या दोघांनी काही दिवस टाळाटाळ केली. नंतर मात्र सोमनाथ कर्डिले यांनी पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेचा सत्तर हजाराचा धनादेश फिर्यादी महिलेला दिला. परंतु कर्डिले यांनी अगोदरच बँकेशी संपर्क साधत त्याच्या खात्याचे सर्व व्यवहार बंद केले. त्यामुळे तो धनादेश वाटला नाही. यानंतर आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर फिर्यादीने न्यायालयात दाद मागितली. न्यायालयाने पोलिसांना गुन्हा दाखल करून तपास करण्याचे आदेश दिले. त्यानुसार बुधवारी सत्तावीस मार्चला रात्री कोतवाली पोलीस ठाण्यात गणेश कराळे आणि सोमनाथ कर्डिले या दोघांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे सहा, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास police head constable Ganesh Dhotre करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.